श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येला घराचा उतारा कसा काढायचा आहे तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर हे हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण सण आहे, ज्यात घराची स्वच्छता, सजावट आणि पवित्रता यावर विशेष लक्ष दिले जातात. घराचा उतारा काढण्याची काही उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि टोटकेसुद्धा. तर घराचा उतारा काढण्यासाठी आपल्याला काही तयारी करावी लागणार आहे. तर सर्वात आधी आहे स्वच्छता. स्वच्छता ही सर्वप्रथम आपले घर पूर्णपणे स्वच्छ करायचे आहे. धूळ, कचरा आणि अव्यवस्थता, घराची जाडे, खि दारे खिडक्या साफ करणे आणि उंबरा साफ करणे हे सर्वात आधी आपल्याला करायचे आहे. त्यानंतर आहे नवीन झाडू. नवीन झाडूचा वापर करताना नवीन झाडूचे घर स्वच्छ नवीन झाडूने आपल्याला घर स्वच्छ करायचे आहे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते असे मानले जातात. तर पाणी पाणी आहे आपल्या घरातली लक्ष्मी. तर सर्वात आधी आपण घरातील पाण्याच्या सा साठलेल्या पाण्यामध्ये तुळशीचे पाने आणि गंगाजल मिसळायचे आहे. आणि घराचा उतारा काढण्याची पद्धत कोण्या पद्धतीत आपण उतारा काढू शकतो, तर सर्वात आधी आपल्याला हळदी कुंकू म्हणजे दरवाजाच्या दोन्ही बाजूला हळदी कुंकू लावायचे आहे. आणि घराच्या प्रवेशद्वाराच्या काठाला म्हणजे आपला जो उंबरा असतो, घराच्या प्रवेशद्वाराचा जो उंबरा असतो त्याला आपल्याला हळदी कुंकू लावायचे आहे आणि तांदूळाने आपल्याला रांगोळीसुद्धा काढायची आहे. आणि त्यानंतर उदबत्ती, घरात सर्वत्र उदबत्ती किंवा धूप जाळायचा आहे. विशेषतः वृंदावन, तुळशी, देवघर, मुख्य दरवाजा आणि प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला धूप जाळायचे आहे. त्यानंतर आहे लिंबू आणि मिरची. लिंबू मिरची आपल्या घरच्या मुख्य दरवाजाला लिंबू आणि मिरची दोरीने बांधून लावायची आहे. म्हणजे सात मिरच्या आणि एक लिंबू आणि एक काळ बिबा म्हणतो ना आपण, ते सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये दोरीमध्ये वाहायचे आणि बांधायचे आहे. तर आकाशकंदील, आकाशकंदील हे दरवाजाबाहेर आपल्याला लावायचं आहे. त्याने दि दिवे लावा आणि घरच्या सर्व खोलीत दिवे लावा. प्रत्येक खोलीत निदान एक तेलाचा दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे. विशेष मंत्र म्हणजे पूजा करताना महालक्ष्मी पूजन, महालक्ष्मीची पू पूजा व मूर्ती फोटो ठेवून पूजा घरा तिला कमळाच्या फुलांपासून हार घालायचा आहे. तुळशीचे पाने अर्पण करायचे आहे. तर मंत्रजाप आपल्याला कोणता करायचा आहे, तर ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे. त्यानंतर तोरण, हळदीच्या पानाचे तोरण आपल्याला लावायचे आहे. हळदीचे पानं तुम्हाला माहीत नसेल पण जिथेसुद्धा तुम्हाला मिळणार तर तुम्ही शक्यतो आवर्जून ते पानं आणून तुम्हाला त्याचं तोरण लावायचं आहे, ते पण अमावस्येच्या दिवशी.
त्यानंतर आपल्याला तोटके काय करायचे आहेत, तर निंबाच्या पानाची झाडू, म्हणजे निंबाच्या पानाची जे झाडू असतो, म्हणजे जे फांदी असते ती झाडाची, तर ती नवीन निंबाच्या पानाची झाडू बनवून घराचे सर्व कोपरे स्वच्छ करायचे आहे. आणि त्यानंतर कुंकू आणि हळदीस या पानाने शिंपडायचं आहे. एक बादली पाण्यात हळद आणि कुंकू मिसळून घरात शिंपडायचं आहे. एका बादलीमध्ये आपल्याला हळद आणि कुंकू मिसळून घरात शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्याला सक सकारात्मक ऊर्जेचा वास होईल. आणि त्यानंतर गायत्री मंत्र, घरच्या प्रत्येक कोपऱ्यात कोपऱ्यात उभे राहून गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. तर गायत्री मंत्रांमध्ये इतकी शक्ती आहे की आपल्या घरामध्ये जितकेही वाईट विचार, वाईट शक्ती जर आपल्या घरामध्ये आगमन करत असेल तर तुम्हाला नक्कीच त्याचा लाभ होईल. गायत्री मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे. तर ही सर्व पद्धत आणि उपाय दीप अमावस्येच्या दिवशी केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते. तर असे मानले जातात की या दिवशी दीप अमावस्येच्या दिवशी तुम्ही जितकेही उपाय तोटके करसाल तर ते तुम्हाला अवश्य त्याचा लाभ होणार आहे. तर हे झाले स्वामी समर्थाचे उपाय आणि टोटके. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.